उपस्थित होते. सहा हजार लोकातून लाईट, माईक, लाऊडस्पीकर काही सिस्टीम नव्हतं. राजे सिंहासनावरून बोलायचे, प्रजेपर्यंत आवाज ऐकायला यायचा. प्रजेतून कोणी बोलायचं राजांपर्यंत आवाज ऐकायला जायचा. याला एको सिस्टीम, साऊंड सिस्टीम बोलायचे, प्रतिध्वनीचा आवाज. त्यावेळेचं दरबार पूर्ण पॅक बंद होतं, पण आज दरबार ओपन असून सुद्धा कुठल्याही कोपऱ्यातून बोललेला आवाज त्या सिंहासनापर्यंत आवाज ऐकायला मिळतो. त्याची कल्पना करायची की त्यावेळी दरबारात सहा हजार लोकातून किती शांतता होती. आज आपल्याकडे शंभर दोनशे लोक असतील माईकचे लागते भाषण करण्यासाठी. या दरबारात चारशे वर्षापूर्वी काही साऊंड सिस्टीमची व्यवस्था नव्हती. या जागेवरती आपण ज्या ठिकाणी आपण सिंहासनाची जागा पाहिली त्याच ठिकाणी आपल्या महाराजांचं बत्तीस मणाचं सोन्याचं सिंहासन इथे होतं रायगडावर. एक मण म्हटलं तर चाळीस किलो, बत्तीस मण म्हणजे बाराशे ऐंशी किलोचं वजनाचं सोन्याचं सिंहासन रायगडावरती होतं. औरंगजेबचे सरदार होते जुल्फिकार खान, यांचं टोपण नाव होतं इतिगत खान. या इतिगत खानाने सिंहासन तोडफोड करून घेऊन गेले, पण ज्या ठिकाणी मेघडंबरी बसवले एकोणीसशे पंच्याऐंशीला भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी जैलसिंग यांच्या हस्ते या मेघडंबरीची स्थापना करण्यात आली. राजांच्या आतमधली मूर्ती पाहिली आता आपण, ती मूर्ती आता बसवली सहा जून दोन हजार नऊ मध्ये राजांचे वारसदार कोल्हापूरमध्ये युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी आपल्या राजांच्या राजगादीवरती सहाशे किलोची मूर्ती बसवलेली आहे. ही सुद्धा पंचधातूपासून तयार केलेली आहे. हा गेट आहे नगारखाना, हाईट आहे बावन्न फुटाची उंची. नगारखान्यावर नगारे, सने, चौघडे वाजले की गडाचे दरवाजे बंद व्हायचे. शिवरायांच्या राज्याभिषेक राजे देवदेवतांना विसरले नव्हते. महाराज पहाटे चार वाजता उठले, राजे स्नान करून राजे देवदेवतांची जगदीश्वराचं आई भवानी माते दर्शन घेऊन राजे या नगारखान्यातून दरबारात आले. अख्खा दरबार एकाच वेळी उठून राजांना तिवार मानाचा मुजरा केला. महाराज सिंहासनाच्या चार पायऱ्या खाली जाऊन राजे उभे होते. राजांचं अंतःकरण भरून आलं. राजांचं अंतःकरण भरून येण्याचं कारण होतं की ज्या लोकांच्या जीवावर आज एवढं मोठं हिंदवी स्वराज्य वगैरे निर्माण केलं, हे जीवाभावाचे लोक राजांना दरबारात आनंदाच्या सोहळ्यात दिसत नव्हते. राजे बोलतात की पहिली पायरी चढतो स्वराज्याची, दुसरी पायरी चढतो तानाजी मालुसरे, तिसरी पायरी म्हणजे बाजी प्रभू देशपांडे, आणि चौथी पायरी म्हणजे प्रतापराव गुजर मुरारबाजी देशपांडे. महाराज असंख्य वीरांची नावं घेत घेत राजे बत्तीस मनाच्या सिंहासनावर राजे आरूढमान झाले. राजांच्या अंगावरती सुवर्ण छत्र पकडलं, एक हजार सोन्याच्या मोहरा उधळण्यात आल्या, फुलांचा वर्षाव झाला. याच दरबारात एक ललकार झाली. शेवटी सर्वांनी जय बोलायचे. नंतर महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा योगीराज पुण्यश्लोक श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय जिजाऊ.
राजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी या नगारखान्याच्या दोन्ही बाजूला इथे दोन हत्ती सजवून ठेवले होते. महाराजांच्या राज्याभिषेकाला रायगडावरती आलेले इंग्रजांचं वकील, त्यांचं नाव होतं हेनरी ऑक्झेंटर. आता हेनरी ऑक्झेंटर गडावरती चढून येताना त्यांची खूप दमछाक झाली. त्या इंग्रजाच्या वकिलांनी रायगडावरून जे हत्ती पाहिले ना, त्यानंतर पहिला प्रश्न पडला, गडावर दोन पायाचा माणूस येऊ शकत नाही, राजाने रायगडावर ते हत्ती कसे आणले आणि कुठल्या मार्गाने आणले? त्यांनी त्यांचा तो प्रश्न त्यांच्या डेली डायरीत लिहून ठेवला. इंग्रजाला शेवटपर्यंत उत्तर मिळालं नाही की हत्ती आले कसे आणि आणले कसे. त्यांच्या त्या प्रश्नाचं उत्तर आताचे इतिहासकार अभ्यासक आहेत रायगडाचे, यांनी उत्तर दिले. म्हणतात आपले राजे हुशार होते, ग्रेट होते, चलाख होते. रायगडावर राजाने हत्ती आणताना हत्तींची लहान लहान पिल्लं असताना पालखीमध्ये बसून गडावर आणली होती आणि त्यांचं ते पालनपोषण केलं होतं. कारण एक हत्तीची वाढ तीन ते चार वर्षामध्ये पूर्ण होते. रायगड किल्ला बनवण्यासाठी, बांधण्यासाठी हिरोजींना चौदा वर्ष लागले होते. म्हणजे रायगड बांधण्याच्या अगोदर, गडाचा महादरवाजा बांधण्याच्या अगोदर लहान पिल्लं आणली आणि त्याचे मोठे झाल्यानंतर पुढे काय उपयोग करता येईल ही आपल्या राजांची त्यावेळची दूरदृष्टी होती. हत्तीवरती बसून राज्याभिषेकाची मिरवणूक या राजमार्गाने जगदीश्वराच्या मंदिरापर्यंत गेलेला हा राजांचा राजमार्ग आहे. आता या राजमार्गाने समोर होळीचा महाराजांची मूर्ती बाजारपेठ पाहून समाधी मंदिराच्या दर्शनाला एक किलोमीटर पुढे जायचे.
बाजारपेठमध्ये गेले ते.